देवगाव येथील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनासंदर्भात जो पोलीस स्टेशनला पोपटराव चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झालेला आहे, त्या अनुषंगाने तपास सध्या प्रायमरी स्टेजवर आहे. त्यामध्ये एक आरोपी अटक केलेला आहे आणि जशी आपण मागणी केली त्या पद्धतीने पोलिसांचा तपास अतिशय पारदर्शक राहील. याच्यामध्ये जे जे आरोपी निष्पन्न होतील त्यांना 100% कारवाई केली जाईल, अटक केली जाईल, एवढं मी आपल्याला आश्वासन देतो. सध्याच्या घडीला तपास हा आमचा प्रायमरी स्टेजवर आहे आणि कोणाला वाचवण्याचं काही एक कारण येत नाही. पोलीस यंत्रणा कोणाच्याही दडपणाखाली काम करणार नाही. तपासाच्या दरम्यान जेवढ्या लवकरात लवकर होईल, आमची टीम ऑलरेडी नाशिकला देखील जाऊन आलेली आहे आरोपींच्या शोधासाठी. जसे जसे याच्यामध्ये लीड भेटेल त्या पद्धतीने आम्ही लवकरात लवकर विदिन आता भाऊनी जसं म्हटलं त्याप्रमाणे जेवढं शक्य होईल, जेवढ्या लवकर शक्य होईल, आज झालं तर आज पण होईल, उद्या झालं तर उद्या पण होईल, जेवढं शक्य होईल तेवढ्या जलद गतीने आम्ही तपास करणार आहोत, एवढंच मी आपल्याला सांगेन. धन्यवाद.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.